बोल एकदा.
हा मुंडा.
बोल.
तार मासा.
यो मुंडा कुठला?
हा पापलेट.
यो मुंडा.
मुंडी आहे त्याची.
काकानी दोन शिरोलं आणि दोन गोसाली मस्त पैकी भाजीला दिली आणि हा गोसाली गोसाली भाजी करायला दिल्या. ड्रायव्हरच्या संग संग हमाल बी झालेला आहे गाईज, बघू शकता. बावले बोलतो काय ताई, तू अशी बोलायला लागली म्हणा.
मग आता लक्षच देस ना, आवरा आवाज येतो तर मग काय बोलायचं?
आगे रोड है क्या? आगे रोड है ना, वो उधर जाता है. किधर जाता है?
बाढ़ में.
अच्छा. तो hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी आहेत सगळी मंडळी? बरी आहेत की नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला, ओके गाईज, तर चला. काय रे, हरी का वैतागला पिसारले का रे तू?
अरे नुसतं घरात रील्स पाठवून फक्त.
ए जेवा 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 जेवा, bye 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 bye, जेवा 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 जेवा. जेवायला बसले पंगत. कोणत्या लग्नाची पंगत बसले? माझ्या लगीन नाही व्हायचा. भाजी बिजी देऊ का? लागले आता आहे ना बघून मला बी जेवायला लागेल वाटतं. ए जो पहिले जिकल ना त्याला एक कॅडबरी. पहिले जिकल म्हणजे पहिले संपील त्याला. नाही ते एक नली आणता मोठी बकऱ्याची.
कॅडबरी आपल्या कधी पण
मग कुत्र्याची देऊ का?
दुकानात आहे ना कॅडबरी.
दुकानातली नाही, बाहेरची आणून देईल बारीतली.
ओरिओ.
हायला रिदांनी खपवला वाटतं.
ओरिओ. ओरिओची. ओरिओची.
हा ओरिओची देल, ओरिओची. रिदान जरा आस्ती घे जोर. रिदान अजून एकदा भात घे. रिदान अजून एकदा भात घे.
लालची. आपण नको का एवढे पैसे करता? आपल्याकडे नुसता पिशवी भरता होय.
संपला रे रिदान, जिंकलास तू. मटण कोण घाल कवा द्या. मी बी आता पत्रावर ड्रेस घेता ना, बसताव जेवाला लग्नाच्या पंक्तीवाणी. ओके गाईज, तर बघू शकता मस्तपैकी आता जेवण करायला घेतलेलं आहे मी पण पत्रावलीमध्ये. काला काला दिसतंय रे काही. ठीक आहे गाईज, मस्तपैकी आता जेवण करायला घेतलेलं आहे आणि जेवतो मस्त चाकत माकत.
चष्मा घाल ना मग.
जेवते का? नाही जेवत. तेव्हाच काऱ्या सुकत चालल्या पायाच्या काऱ्या झाल्या. कटिंग कटिंग नाही.
चलो.
बाई जेवला बा कसं काहीच ठेवला नाही.
काहीच ठेवायचा नाही होय,
ए बाई अशी लोक जळता नाही का? ही बाई घरच्या माणसांना सपोर्ट नाही करीत ही लोक, म्हणून ही लोक पुरे नाही जात.
ओके गाईस, तर चला आता निघालेले आम्ही बाजारात. टोप घेतले यांनी चहाची टपरी याला चालू करायची आहे. याला ठेवणार आहे चहाची टपरीवर. राशील ना चहाच्या टपरीवर? आईला टेन्शन.
पगार 15,000 दे.
दिला जा, दिला दिला जा. बघा बाई, सकाळी 5 ते डायरेक्ट 12, सकाळी 5 ते डायरेक्ट 12. दिला पगार दिला याला. सकाळी 5 ते 12, 15,000 दिला जा. दिला जा, खाऊन पिऊन दिला जा.
पगार आहे ना.
कशाला फरका, गाडी पुसायला फरका पण पाहिजे का? डिक्की असेल थांब. तर चला आम्ही आता त्या कलाई मारायला चालले त्याला. चलो गाईज जाऊया, बघूया कसं मारतात. ओके गाईज, तर बघू शकता आपला पार्सल इथं आले. डायरेक्ट पेट्रोल पंपावर घेतले. आता त्याला बोललो घरी नको येऊ, नाही रे तुला तुम्हाला बी त्रास कशाला. तर चला अरे गेले इकडे पेट्रोल टाकायला. तर पेट्रोल पंपावर आलतो, त्याला बोललो थांब इथं जाता इकडं, तर बोललो इथल्याच घेऊन जाता पार्सल, कशाला त्रास तुला. शर्ट मागवले जो आलेला आहे त्याला काही आता ऑप्शन नाही, मस्तपैकी मजा करीत घ्यायची, नुसती घालायची जोर घ्यायची, टेन्शन नाही. मस्त पाठवतात, पाठवा अजून पाठवा, काही टेन्शन नाही, मी घालायचं काम करतो. हां त्या पार्सल घेऊन आलेलं आहे ना. आता इथं टोप दिलेला आहे तो कलाई करायला. आता याला चहा दुकान टाकायचं आहे. आता बघू आता किती चाव कमवतो. मोदी बनाचा आहे बोलतो मला दुसरा.
15,000 बोलला.
15,000 पगार बोलले. बघू खरा आहे का नाही खोटा आहे तुम्हाला समजेलच त्या 2-3 दिवसांत. ना आम्ही आता इथं आल्या फ्रूट बाऊल खायला. फ्रूट बाऊल जेवलोच नाही, उपाशी आल्या मी. बाबा बाबा जाम भूक लागले म्हणा. आता बघू बोला काहीतरी काकाजवळ खाऊन जा.
नंबर करलेला.
हो चल आता काय नंबर तिचे आहे म्हणा, बोच्याचा तुंतुना हाराची गाडी झाली ना, नंबर करायला झाले.
अरे हो ना, चौथा नंबर आलता डान्स.
तर आता आम्ही आले मस्त इथं फ्रूट बाऊल खायला वाटी. तर लवकरच खाता आणि जाता हो.
मग
माशा विषय बसतात त्याच्यावर माशा बसायला नका सांगू त्यांना, सांगा ना इकडे नका येऊ.
कुठे माशा बसले?
हे काय त्यांना सांगू त्यांना बरं इकडे नका ना येऊ, एरियामध्ये जा ना तुमच्या.
ते ग्लासात ते धुवून घेता ना शेठ.
इथं काय त्यांचाच एरिया वाटतो.
हा,
ते आंबाट लागते त्यांना खूप,
आंबट नाही तर खाऊन बघ ना भाऊ.
लय आंबाट.
काहीच आंबट नाही.
ओके तुला काय बोलायचं आहे का दोन शब्द? जास्त बोललास तरी काही हरकत.
जय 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 ॲग्रीकल्चर.
ओके काय ए प्ले चायला याचा खायावच पका जीव चालले. एवढा हलकाट आहे ना म्हणून त्याच्या गांडीवर मांस नाही.
तू जेवून आले.
आयचा.
तर चलो गाईज, मस्तपैकी आलेले आहे. वाटी जरा कमी दिसतं आज क्वांटिटी, तर घेऊ खाऊन चला. ओके गाईज, तर झालेल्या आता वाट्या खाऊन झालेल्या आहेत. ड्रायव्हरला घेऊन आलेलो आहे इकडं. ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरला ए ड्रायव्हर हात हात, ड्रायव्हर हात, ए बाबा बाबा भाजी भाजी ए ओ ओ ओ ओ ओ ओ. तर आता भाजी घ्यायला आले. इकडे लाव, इकडे लाव. आपला वॉचमॅन वलकीच आहे. वॉचमॅनला फक्त गाडी इथं ठेवायची, वॉचमॅन लावून टाकतो, बरोबर आहे का नाही? हा, राहून दे ना. त्या ड्रायव्हरला बरोबर अजून शिकवला नाही मी, नवीन आहे. सगळ्या गोष्टी शिकवता त्याला मी. चलो टमाटे सोन्याचा भाव उतारले नाही, बघू शकता तुम्ही.
मोबाईल घेऊन
सोन्याचा भाव उतारले म्हणून जरा जास्ती घेता. चला, एक किलोच्या पैशाने 1.5 किलो भेटायला लागले आता.
कसं?
उतारला सोना.
मस्त आहेत तांबाटी.
सोन्याचा भाव उतारले. या या, टमाटे घ्या, टमाटे घ्या. झाली का नाही?
गिलका आहे, परवल आहे, फ्लावर आहे, कोबी आहे, काय काय पाहिजे बोला.
दोडका म्हणजे काय हो?
दोडका म्हणजे शिरोला.
आणि या पडवल?
परवल, गिलका 60 रुपये किलो, सब भाजी 60 रुपये किलो आहे.
काकाला भेटायला आल्या काय आज? काकाला भेटायला आल्या, बरं आहे काम. याला तर ओळखायचं असेल, घाबरतोय हो पिशव्या द्यायला.
हा, तो तो घाबरेल, त्याला घाबरायला
पण काका, तुम्हाला जाम जण वळखायला लागले हा?
हा.
लय लोक वळखायला लागली.
माझा म्हणजे तालुकाच आपला आहे वळखायला काय?
वलक वारली तुमची.
शापूर पासून, मुरबाड पासून मला ओळखतील.
आता आणखीन वळखतील.
हा, नाही नाही, मुरबाड, शहापूर तालुका.
यांना सगळ्यांना सांगा, लाईक करा व्हिडिओ, व्हिडिओ लाईक करायला बोला.
लाईक करा ना फोटो.
फॉलो फॉलो.
एकदम एक नंबर करा.
हा.
हा, असा फोटो आला पाहिजे का बस.
काम 25.
मामाचा गाजला पाहिजे मामा.
प्रेम द्या, प्रेम द्या.
प्रेम तर आहेच आहे सर्वांवर.
हा, प्रेम द्या हा.
द्या नाही घ्या, माझं प्रेम घ्या सर्वांना.
आता आम्ही घेतो इथं मामाच्या इथं भाजी आल्या. मी येतो आपण भाजी मामावले नाही घेतो, भाजी याच्यावले घेतो फक्त. वलक काकाची आमचे आमचे घरचा आहे काका, पिसा डॅमचा आहे. आम्ही येताना भाजी त्याच्या जाऊन घेत आहोत. चला देणार हेपल्या दे ना, कितीतरी देते दे, टोपली भरून दे. तवरी बी मोठी मोठी नको टाकू, बारकी बारकी दे ना. लगे दे बोलला तर लगे तू नाही बचाक भरूनच दिले पहिले.
हा, तुला भाजी दिली तुम्हाला.
काकानी दोन शिरोलं आणि दोन गोसाली मस्त पैकी भाजीला दिल्या. हा, गोसाली गोसाली भाजी करायला दिल्या. गोसाली जाम चमकता ना, हसता ना काका तुमची गोसाली हो. खरंच ताजी गोसाली आणल्या आमच्या घरच्या देवरुंगच्या. कुठल्या आणल्या काका? देवरुंगच्या आणल्या?
देवरुंगचे, देवरुंगचे.
हा, देवरुंगच्या आणल्या. शिरोली बी देवरुंगच्या आणल्या. गावठी माल आहे, प्युअर गावठी, बघू शकता. हे बघा.
चटणी बहुत अच्छा बनली.
चटणी बहुत अच्छा बनत आहे. आमच्या घरी बी मस्त चटणी. आता चटणीच बनवणार तुम्हाला, तुम्ही दिल्या चटणीच बनवता आता बघा.
म्हणून मस्त पैकी भाजी.
खाऊ.
काकाचा काकाचा जीव आहे माझ्या का.
आरामशीर राव.
मच्छी मार्केट, मच्छी मार्केट मध्ये कसा कोल्यांचा जीव आहे तसा काकाचा बी जीव आहे. पण ज्या ज्यावेळेला भाजी घेतात तो माना जीव लावी नाही तिच्या भना तो पिशवीत दे नाही तो. काय बोलू, दोरका फेकून मारायला लागेल नाही. काकाचा प्रेम रास आहे काका, लोकांचा बी असून द्या असा सगळ्यांचा.
हा.
चलो काहीच आता निघता आम्ही मस्तपैकी भाजीला घेतले, काकासनी पिशवी बी फाडली बघा. आता शिवल्याची चटणी बनवता लय खात्री लागते चटणी. तुम्हाला पटतं का?
अरे
आम्हाला खातो आमच्या घरी, तुम्हाला दिल्या ना आम्ही प्रेमाने.
चटणी पटते तुम्हाला शिरोल्याची?
हा, चटणी बोलतो.
I I I, काय चाललंय?
हो बोलला ना.
एक नंबर चटणी, आम्ही तेच खाणार आहे. आम्हाला शिरोलाची चटणी, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्या चटणी.
चलो. हो, ड्रायव्हरच्या संग संग हमाल बी झालेला आहे गाईज, बघू शकता. मोठा त्याच्या कॅपॅसिटी कमी आहे ना उचलाची, तर त्या हे मिरच्या राहिल्या. अरे मिरच्या राहिल्या अच्छा गावान गाईज, मिरच्या राहिल्या. आता एक काम कर, गाडी जाऊन थांब. अशा कचकन मिरच्या घेता ना, अशा कचकन मिरच्या घेऊन येतो.
मस्त.
आईला बोला.
कार मासा नाही, तार मासा.
काय थार थार
अरे तार.
थार मला वाटलं गाईज.
तार बोलताना ती तार.
मी मी आलेलो आहे मिरच्या घेऊन, तर मला ऐकायला आला थार मासा आहे. आता माशान कावा थार यायला लागला.
तार.
तार तार, ओके तार समजा ताजे.
काय पाहिजे ताई? तार मासा बोल, तार मासा.
बोल एकदा.
हा मुंडा.
बोल.
तार मासा.
यो मुंडा कुठला?
हा पापलेट.
यो मुंडा.
मुंडी आहे त्याची.
ओके.
ह्यो पापलेट आहे.
पापलेट सगळ्यांना माहिती आहे.
हा, ही कोलबी आहे.
अगं बाई, तू प्रमोशन करतं का?
मग ही
हा,
मी मांदेली.
सुरमई आहे.
प्रमोशन करतो तू?
ही सुरमई आहे. ही मांदेली. ये द्यावा. नाही मागणार तू, टेन्शन नको घेऊ.
मागणार नाही, भिजशील फक्त, मागणार नाही.
दादा काय ऐकतो तू?
मी काय बोलतच नाही. माझा काय हाकूचा
हे बोंबील देते 2 किलो.
नाही पक्क भेटतात ना.
नाही ना, नाही ना. बावले बोलतो काय ताई, तू अशी बोलायला लागली म्हणा,
मग आता लक्षच देस ना, आवरा आवाज येतात तर मग काय बोलायचं?
तू अशी बोलायला लागली बाई.
पैसा वाढला तर माणूस तसा होते ना.
अरे देवा देवा,
अरे देवा देवा,
जहर खाने के लिए पैसा नाही बचले.
थोडे दिवसाचं पैसे तिथून असते.
हे ताई तू असा बोलावा ना. काटा हँग झाले तो साधा काटा हँग झाले बघू. काटा हँग झाले आई बाई. डुप्लिकेट डुप्लिकेट काटा आणता ना चुना लावता.
ए साहेबा, 1 किलो.
बोंबील घेतलं ताई?
काय येतं का?
ताई बोंबील घेतलं, आता सुरमई घेतो मी.
पूर्ण
मोठी आहे का? पैसे नाही आणलं पण मी नाही पहिलेच काय आज पैसे नाही आणलं.
कुणाला शेतकऱ्यांना टाकशील ना?
हा, टाकणारच नाही तर पैसेच नाही आणलं मी. पैसे विसरले मी, नका देऊ, पैसे विसरले.
पैसे खिशान टाकायला विसरले, डावर मध्ये हात घालायला विसरलो आज. चलो. अरे काय या बोंबलांचा चिवडा चालले, एक एक पीस टाकतो, दोन दोन पीस टाकतो तिकडून. त्या बा तो घे, तो आणखीन दोन तीन पीस घे. बाताऱ्या बिताऱ्या नाही, तीन चार बोंबील टाक एक्स्ट्रा. एकच दिले बाई, एवढी कंजूस बाई, बेकार कंजूस गाईज, बेकार कंजूस आहे ही.
कोण?
दोन एक एक बोंबील दिले एक्स्ट्रा, मी विसरली.
काय काय घरी खायला?
ताईच्या बहिणीसनी त्या दिवशी चिंबोऱ्या मला 500ला दोन दिल्या, फक्त 500ला दोन.
हा तेच ग.
तीन, हा तीन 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 तीन
तीन दिले तीन. आता खाल्या
एक आयुष होती एक.
मला तेव्हा असणी पाहिजे असणी.
माल मध्ये खाल्ल्या.
मी एक आई शपथ एक फांगड्याचा तुकडा बी नाही खाला त्या चिंबोऱ्यांचा, मला खायला म्हणजे इच्छाच नव्हती. हा असणी दे असणी. बाबा आता थांब, एक काम कर, तुम्हाला आज सुट्टी देत आहो, तुम्हाला आज सुट्टी देत आहो. बाई पिसाली, विशाल पिसाली.
हे बघ, यानवाला माल नाही का.
आता एक काम कर, आज सुरमई ठेवून दे, उद्या घेतो. काकाच्या सुरमई काढल्या नाही तर काका आज पैसे नाही आणले नाही काका.
ऑर्डर आले मोठी.
ताजा ताजा खायला माझा मावरा बघ कसा आवरा. हे पण झालं रे, असतील लोक म्हणा. चला गाईस, फायनली आलेला म्हणा, जाम बेकार घाम फुटलेला आहे. नाही आपल्याला शर्ट बी आलेला आहे, दाखवतो मस्त की खोलून दाखवू पहिले शर्ट बाबा. हे बा मच्छी, तुला काय देऊ, काय पाहिजे तुला?
मनात येणार का शर्ट?
तुला होल तो शर्ट, तुझ्यासारखं दोन बसतील त्यान शर्ट तर बघा गाईस, काय खात्री आहे. ए ए असती जरा प्रेमाने भाई, व्हेरी नाईस. आईच्या गावाने
गाईज कसं दिसतं मला?
तुला नाही होणार तो, मॅक्सी सारखा वाटेल तुला.
गाईज शर्ट मध्ये फॉल्ट आहे.
कसा आहे ए तुम्ही टाचणी
कान पोरीन टाचणी इकडे करले.
नीट नीट वर नीट वर. हे बघा काय ज्याने ती पोर मारील म्हणा फुकाट एरिया.
मी नाही केला का तो जा कापू घ्या.
ऍड्रेस आपला मागवले दुसऱ्याच्या मोबाईलवाल्या म्हणजे आलेला गिफ्ट.
अ इथं पण नको दे रिटर्न.
अरे नाही, अरे तो तुम्ही ना खेचला तेव्हा तो निघला असेल.
पण एक तर झाला. ए कान फोरील चल हट.
हे बघ,
ते इथं लागलेलं आहे बघ, हे बघ, हे बघ.
अरे पण ते फोल्ड केला असेल ना त्याच्यामुळं.
फॉल्ट काही संबंध नाही, मारीन बघा.
थांब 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 थांब, फॉल्टी आहे का पीस यो? नाही, थोडासा धागा कैसे खाली कप करू. तर गाईज कसा वाटला शर्ट गाईज, तुम्हाला आवडला का सांगा मला कमेंट सेक्शन मध्ये. मस्त आहे, घातल्यावर भारी वाटेल.
गिफ्ट आलेला.
तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला कमेंट सेक्शन मध्ये.
घालू का बोलू आता? घालू का?
नको आता नको, लपटा होईल. आणि तुमचा पण माझ्यावर असंच प्रेम असेल तर तुम्हीही दिला तरी काय हरकत नाही. नाही रे. <laughs> बघ ना भाई कसं येतं शर्ट, लय खात्री येतं ना. अगं बये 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 बये, गाडीची अवस्था परत एका दिवसामध्ये घाण झालेली आहे.
तुम्ही बघू शकता कोणी केली असेल काय.
ओके गाईस, तर आलेलो आहे आता मस्तपैकी इकडे हॉटेलवर सामान वगैरे देऊन आणि नवीन रोडला आले. इकडे मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढता. रोड में हम लोग को ये आदमी मिला है, क्या मालूम क्या है.
आगे रोड है क्या दादा? आगे रोड है क्या?
आगे रोड है ना, वो उधर जाता है. किधर जाता है?
बाढ़ में.
अच्छा, बाढ़ में जाता है. तो एकदम डायलॉग एकदम बढ़िया मारता है, लल्लन टॉप डायलॉग मारता है रे तू.
अभी देख रहा है ना, कुछ नहीं आगे तो.
नहीं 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 रे, उधर गांव में रोड जाता है, उधर से ना
अरे मुझे लगा बस
आंबेवली.
अम्बिवली जाता है. इधर है ना ये, इधर इधर हाँ.
वो मंदिर भी अच्छा है.
ऐसा पेड़ बटन से पेड़ हटता है क्या?
बटन से पेड़ नहीं आता है, रियल रोड है उधर, मंदिर भी है इधर.
यो यो ले.
ये इधर बटन से पेड़ ऐसा हेपल्या झाला. इधर मंदिर भी है आगे, मैं गया था, वीडियो देख मेरा, समझेगा उधर से.
ये मस्त मंदिर है, मी केलतं ना.
ओके गाईज, तर आलेलो आहे जिमला जाऊन आता जस्ट बॅग वगैरे ठेवा आहे मैंने आणि इकडे उपासाची तयारी या अंग लाडू काय बोलता याला, उपास नाही, असंच नारळ होतं तर बनी बनवलेलं होतं. हिचो इकडे आहे, ह्यो खोबरा किसलेला इकडे पडले बनवले आणि खायला असंच टाइमपास. या गाईस खायला या, या गाईस खाने को आओ, समद्यावी या. चला लाईक करा, फॉलो करा. ओके गाईस, तर चला आता मस्तपैकी रेडी झालेलो आहे ना. चोईचा लाडू खायला घेतलेला आहे, बाबाने पण लाडू खायला घेतले. गाडी निघल, गाड्या लागल्या ना हॉटेलची गाड्यांची पार्किंग लागले. बाबांनी पण लाडू खायला घेतले आणि मी बी लाडू खायला घेतले. आणि आता लाडू खाता होतो, भारी लागतं मोदक पण भारी लागतं ना याचं चोईचं. तुम्हाला तर माहीतच असेल उकडीचं मोदक नाही उकडीचा लाडू. चला आता खात खात जाऊ हॉटेलवर. आलेलो आहे मस्तपैकी हॉटेलवर आता फ्रेश होऊन आणि घेतलेलं इकडे एक भाकरीचा तुकडा, सॉरी एक भाकर, आणि या आणल्या आता कोलबिया आणि या काय आहे मच्छी आणली ना.
मच्छी आहे ती.
तुमची का आवरी पापाल्ले पापाल्ले ना आता नाही ना, तसा विषय हार्ड आहे दादा तुमचा.
नाही.
मला टाकता का कोलब्या? आता गाईज तुम्हाला दाखवतो मी पोच्या कोलब्या.
थांब, मी टाकता.
मी 4 तरी घेईन, 3 तरी खान. दादा मला टाका ना.
तू तू तर बोलतो गरम पडतं ना तुला ना. <laughs> बरं संजय,
ते बोलायची पद्धत असतं, टेक्निक असतं, ते नाही का पहिले नाही नाही बोलताना मग घ्यायचं असतं, तसा विषय येतो माझा.
अच्छा, बरोबर बरोबर. टाकू.
मग टाका म्हणजे टाका दादा.
उभा कसा आहे टायगर?
मग टायगर. अरे मग त्या भाकरीवर तेल नका ना टाकू मला, भाकरी का तेल वो अच्छा तेल का टाक.
उभा उभा राहिली.
हो उभा राहिले हो, जाम तर उड्या मारतो, टुनुक टुनुक हसतं. बस बस, तो बोला मेल्या तरी मला सोडीत नाही. दोनच दिल्या,
तीनच त्यात तेल.
तीन नाही दादा असतील, तुम्ही मला गंडू नका.
अरे बाबा, तुझ्या समोरच आहेत.
अरे तीनच ओजे दादा, तुम्हाला एक म्हणा दोन. चला खाऊ.
आणि गाईज, आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. लाईक करायला विसरू नका आणि घंटा दाबायला पण विसरू नका. आपल्या बेल आयकॉनला क्लिक करा, टिंग टिंग, आणि नक्की घंटी वाजेल व्हिडिओ आल्यावर तर. आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा. तर चला गाईज, आता मी भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही घ्या तुमची काळजी, मी पण घेतो आता खाऊन पुढच्या कोलबी. तर चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. घ्या काळजी. टाटा, बाय बाय. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. क्या रे? Okay guys, bye, good night, take care, I love you.